सोलापूरच्या बार्शी तालुक्यात एक धक्कादायक आणि संतापजनक घटना घडली. एका विवाह सोहळ्यानंतर दोन नराधमांनी महिलेचा विश्वासघात करत तिला लॉजवर नेलं आणि तिच्यावर अमानुष अत्याचार केला. तिच्या किंकाळ्यांमुळे सतर्क झालेल्या कर्मचाऱ्यानं वेळेवर धाव घेत तिचा जीव वाचवला, अन्यथा काय घडलं असतं देव जाणो. पीडित महिलेची आरोपी सुरेश परसू माळी आणि संतोष भास्कर भानवसे यांच्याशी पूर्वीपासून ओळख होती. बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस हा दिवस महिलेसाठी काळा दिवस ठरला. बार्शीतील एका लग्न समारंभानंतर या दोघांनी तिला घरी सोडतो असं सांगून गाडीत बसवलं, पण घरी पोहोचण्याच्या बहाण्यानं त्यांनी थेट कुर्डुवाडी रोडवरील एका लॉजवर गाडी वळवली. महिलेने संशय येताच तिनं विरोध करण्यास सुरुवात केली, पण आरोपींनी तिच्या भीतीचा फायदा घेत धमक्या दिल्या आणि लॉजवर नेत तिच्यावर अत्याचार केला. तसंच तिला पट्ट्यानं मारहाण देखील केली. महिलेच्या असह्य किंकाळ्या ऐकून लॉज कर्मचारी तातडीनं दरवाजा तोडून रूममध्ये पोहोचले. त्यांनी महिलेला त्या नराधमांच्या तावडीतून बाहेर काढलं आणि तिला तातडीनं उपळाई रोडवरील एका खाजगी रुग्णालयात दाखल केलं.